श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
द्वारे हा जो चालवलेला उपक्रम आहे, तर या उपक्रमामध्ये त्यांनी शैक्षणिक साहित्य आवर्जून उपस्थित असलेले माजी महा शाळेच्या वतीने आभार मानते. तसेच जीवनदीप.
तात्या, मला सांगा, हा जो कार्यक्रम अ, आपले चोपडा मॅडम करतात, गोरगरिबासाठी अतिशय चांगला कार्यक्रम आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं म्हणजे जीवनदीप फाउंडेशनचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. जीवनदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता चोपडा मॅडम आणि त्यांच्या संचालिका दामा मॅडम. खरं म्हणजे लातूर शहरामध्ये अशा काही संस्था आहेत, गोरगरीब बी पी एल वस्तीमध्ये अशा काही संस्था आहेत, तिथं गोरगरीब विद्यार्थी शिकायला असतात, परंतु त्यांची घरची परिस्थिती नसल्यामुळं आई वडील त्यांना शिक्षणापासून दूर ठेवतात. मग फाउंडेशनचं हेच काम आहे की त्यांना त्या शिक्षणाच्या प्रवाहात त्यांना आणणं आणि शिक्षणापासून कोणीही विद्यार्थी आर्थिक परिस्थितीमुळं, अडचणीमुळं वंचित राहू नये, ही भावना ही जीवनदीप फाउंडेशनची आहे आणि त्यांना खऱ्या अर्थानं मदत करते ते प्रयास फाउंडेशन. आणि यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम लातूर शहरामध्ये अशा गोरगरीब वस्तीमध्ये घेतला जातो. हा मनापासूनचा आनंद आहे.